मुंबई विमानतळावर दुर्मिळ वन्यप्राण्यांची तस्करी उधळली, सीमाशुल्क विभागाची मोठी कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक मोठी तस्करी उघडकीस आली आहे. एक जून दोन हजार पंचवीस रोजी सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी एका भारतीय प्रवाशाकडून दुर्मिळ आणि विदेशी प्रजातींचे बावन्न जिवंत वन्यप्राणी जप्त केले आहेत. काय जप्त करण्यात आले? स्पायडर टेल्ड हॉर्न वायपर तीन जिवंत साप, एशियन लीफ टर्टल पाच जिवंत कासव, इंडोनेशियन पिट वायपर चौवेचाळीस पैकी त्रेचाळीस जिवंत, एक मृत साप. या प्राण्यांपैकी स्पायडर वायपर आणि एशियन टर्टल हे दोघेही सिटीज परिशिष्टमध्ये असून भारताच्या वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तरनुसार अनुसूची चारमध्ये संक्षिप्त आहेत. कसे उघड झाले प्रकरण? थायलंडहून आलेल्या फ्लाईट क्रमांक T G three one सेवनमधून प्रवास करणाऱ्या एका भारतीय प्रवाशाला गोपनीय माहितीच्या आधारे सीमाशुल्क अधिकाऱ्यांनी अडवले. चौकशीत प्रवासी गोंधळलेला आढळला. बॅगेची तपासणी केली असता हे सर्व दुर्मिळ प्राणी आढळून आले. एक जून रोजी पंचनामा करून सर्व प्राणी जप्त करण्यात आले व प्रवाशावर सीमाशुल्क कायदा एकोणीसशे बासष्ट अंतर्गत कारवाई करण्यात आली. सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. ही कारवाई वन्य प्राण्यांच्या तस्करी विरोधात एक मोठी पाऊल असून सीमाशुल्क विभागाची ही तत्परता निश्चितच कौतुकास्पद आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका.